नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत. सर्व देवांपाशी तुम्हाला सगळ्यांसाठी प्रार्थना करते की तुम्ही सदैव चांगलेच राहा. आजची झालेली आहे माझी पूजा. तर आज महाराजांचा वाढदिवस आहे, श्री मिश्राजी महाराज यांचा, जिथं की आपण कथा ऐकायला जात होतो चाकरवाडीला, त्या महाराजांचा. इथं काढलेली मी अशी रांगोळी. स्टिकर आणले पण चिटकतच येईना मला ते. हे बघा, हे कलशमध्ये असं रुद्राक्ष ठेवून पाणी सकाळी आपण पूजा करताना प्यायचं, ते महादेवाच्या पिंडीवर घालून. ही महादेवाची पिंड एक आहे छोटी माझ्याकडं पाषाणाची. आज फुलं थोडेच आले होते, थोडेच फुलं आणले, सगळ्यांना देवाला एक एकच पुरले. तर अशी झाली माझी पूजा. चला आता तुम्हाला दाखवते मिट्टू. मा महाराजांना वाढदिवसांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इकडं आणले माझे मेथीची भाजी मिट्टूच्या पप्पानी, तुम्ही बघू शकता. जांभळं आणलेत मी, आमच्या गच्चीवर जांभळाचं झाड आहे, म्हणजे गच्चीवर म्हणजे खाली खालीच आहे. पिकलेत, लय पिकलेत, गोड लागते. तर आज आमचे मालक गेलेत अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांना दर्शनासाठी. स्वयंपाक काय केला नाही आज, पोरायला म्हणलं मी स्वयंपाक नाही करणार आता, संध्याकाळी करू पप्पा आल्यावर. वरण भात लावले पोरांना. चला आता मिट्टूला देऊ आपण. जांभळं कशी आवडतात बघा राधाला आणि कानाला. राधा, ए राधा, जांभळं खायची तुला? बघा कशी येते आता. कुणी आणलेत ग बाई जांभळं? हे बघ, चल चल जांभळं खायला चल, ये खाली ये, ये जांभळं खायला ये, ये काना. मका ठेवली होती त्यांना, काना ये चल जांभळं खा. आता कायच करा, हो का कसे बघत बसलेत नुसतं दोघं जण इकडून काय ठेवले म्हणून. बरं घे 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 ग माई घे, काय नाही मम्मा देते छान छान आहे, घे घे रा मिट्टी घे घे की. बरं तुला घे काना, घे घे की काना घे. ए राधा बरं घे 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 की तुला घे घे. हे बघा खाऊन बघून पहिले थोडंसं घे, गोड आहे गोड घे घे ग.
खाऊन बघते, लय आगाव आहे. मी खाते हे बघ, धर का ना. हे ते ठेवलं की लगेच घेईन बघ आता. ते बघा बघा, कोकोला देऊ आपण जांभळ. बघा रॉकी कसं झोपलाय, जसं काय शेण माणूस झोपते असं मुंडकं घालून. लय बिचारा. धर कॉकी, कोको धर जांभळ धर धर. नाही खायचं त्याला, चल धर, चल आला काय घे. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.